Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा मुंबई यांनी 31 जानेवारी यशवंत नाट्यगृह, दादर, मुंबई येथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत महानगर शाखा सोलापूर यांच्या दोरखंड या एकांकिकेतील शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी, अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल साळवे लिखित संजय सावंत यांनी दिग्दर्शन केलेल्या गोवर्धन कमटम संघप्रमुख जबाबदारी पार पडलेल्या एकांकिकेतील नेपथ्यमध्ये सोमनाथ लोंढे यांचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल 2000 रुपये सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. प्रकाश योजनेत दीपक शिंदे यांचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल त्यांना गौरवण्यात आले. या एकांकिकेला राज्यस्तरीय स्पर्धेत उत्तेजनार्थ सांघिक 5000 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. प्रमुख पाहुणे सिनेनाट्य दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी, शाखेचे कार्यवाहक अजित भुरे यांच्या हस्ते गौरव करून त्याचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी सिनेनाट्य अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री आदिती सारंगकर, स्पर्धा प्रमुख शिवाजी शिंदे यांची उपस्थिती होती. अध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी आणि सहकार्यवाह संजय सावंत यांनी या प्रसिद्धीला मान्यता दिलेली आहे. शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी आणि गोवर्धन कमटम अस्तित्व मेकरचे फाउंडेशनचे सचिव किरण लोंढे यांचं मार्गदर्शन या एकांकिका सादरीकरणासाठी लाभलेलं आहे. संजय सावंत यांनी दिग्दर्शन केलेल्या एकांकिकेमध्ये सई दरेकर, सागर देवकुळे यांनी सर्वोत्कृष्ट अभिनय केलाय, तर सोमनाथ लोखंडे यांनी तयार केलेले नेपथ्य आणि दीपक शिंदे यांनी केलेल्या प्रकाश योजनेचं सर्वांकडूनच कौतुक करण्यात आलंय. या एकांकिकेसाठी तंत्रज्ञ संगीत संयोजन आयुष लोकरे, वेशभूषा अमृता गोसावी, रंगभूषा श्रावण ओमप्रकाश, रंगमंच संयोजन विजय वादगुडे, हनुमंत मते, रजनी दळवी, अमित रोडगे, नागेंद्र माणेकरी यांनी केलंय.